जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तिसरा गुरुवार आहे आणि पूजा आहे झालेली आहे आणि आज उपवास आहे, त्यामुळे म्हणलं चला उपवासासाठी काहीतरी करूया. मग माझ्या मैत्रिणीनं कच्ची केळी दिलेली होती, तर त्या कच्च्या केळीचे आज आपण वेपर्स बनवणार आहोत. तर चला कशा पद्धतीने केले ते पाहूया. तर बघा किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत. त्यांच्या शेतातली ती केळी दिलेली होती, तर म्हणलं चला करूया. तर इकडे छान ही सहा केळी आहेत कच्ची. तर आता त्याला स्वच्छ धुवून घेतली आहेत मी. मग त्याच्यानंतर मग त्याचा आता साल काढून घेणार. हा त्या अगोदर आहे ना मी हाताला तेल लावलं आहे, कारण आहे ना ते कच्ची केळी हाताला चिकटते, म्हणून आहे ना दोन्ही हाताला मी थोडंसं तेल लावलं आहे, चोळून घेतलं आहे, त्यामुळे मग चिटकत नाही. आणि हे वेपर्स ना चवीला खूप छान लागतात. जसे आपण घरी विकत आणतो ना त्याच्यापेक्षा पण हे घरच्या तेलात तळलेले खूप छान लागतात, घरी केलेले. ही एकदम छोटी केळी, गावठी केळी येतं, छान साल निघते त्याचं. आणि मी असे चाकूनीच का त्याचे चकत्या करून घेणार आहे. खिसणीवरती खूपच पातळ होतात हे. जराशा थोड्याशा जाड जाडसर चकत्या केल्या ना खायला पण छान कुरकुरीत लागतात. तसे साल काढून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे ते पटकन तळले जातात. हे बघा छान निघाले. तर अशा प्रकारेच बाकीच्या केळीचं पण साल काढून घेणार. याचे गोल पण चकत्या करू शकता आणि उभे पण काप करू शकता. उभे पण असे दोन क दोन भाग करायचे केळीचे आणि मग उभ्या चकत्या करायच्या. उभ्या पण छान होतात आणि दिसायला पण छान दिसतात. तर मी दोन्ही प्रकारचं करणार आहे, गोल पण चकत्या करणार आहे आणि उभ्या पण चकत्या करणार आहे.
एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि उपवासाला पटकन गरमागरम अशी करून ताजी फ्रेश करून खायची. तशा प्रकारे हे सगळं साल काढून घेतले आहेत. तर आता ह्याच्या चकत्या करून घ्यायच्या. पहिल्या मी गोल करून घेत आहे चकत्या, छोटे छोटे मस्त. तर मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला बिलकुल विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, त्याच्यामध्ये अजून काय वेगळं अजून सांगायला हवं तर तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठल्या सिटीमधून पाहतात किंवा कुठल्या गावातून पाहतात ते पण सांगा. मला ते ऐकायला बरं वाटेल, तुमच्या कमेंट्स वाचायला छान वाटेल. तर आता ह्या छान चकत्या करून घेतल्यात बघा, पातळसर छान होतात चाकूनी पण, त्याला किसणीची पण काही गरज नाही, किसणीवरती पण होतात. आता मी ह्याच्या उभ्या पण करून घेत आहे, उभ्या चकत्या करून घेत आहे, अशा पातळ स्लाइस छान होत आहेत मस्त. याला छान तेलामध्ये कुरकुरीत तळून घ्यायच्या. तेल पण आता गरम करायला ठेवते. हे ठेवलं आहे तेल गरम करायला. गरम झाले का चेक करते आणि त्याच्यानंतर मग थोड्या थोड्या बॅचमध्ये वेपर्स तळून घ्यायचे. पहिल्यांदा थोडा फास्ट गॅस करायचा आणि त्याच्यानंतर मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या, म्हणजे काय होतं कुरकुरीत होतात आणि बाहेरचे जशा वेपर्स असतात ना तसे लागतात खायला. मी याच्यामध्ये काय मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे. मी वरून थोडंसं मीठ आणि थोडीशी साधी मिरची पावडर, म्हणजे त्याच्यामध्ये काही मीठ वगैरे नाही आहे, अशी मिरची पावडर टाकणार आणि हवं तर थोडीशी मिरी पावडर वरून भुरभुरायचं आणि मग त्याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि गर एकदम फ्रेश अशा लगेच आपण त्या खाऊ शकतो. आणि समजा तुम्हाला ठेवायच्या असतील ना, जास्त केळी असतील आणि जास्त तुम्हाला करायचे असतील तर थोडंसं हळद आणि मीठचं पाणी करायचं आणि ते पाणी गरम तेलामध्ये थोडंसं टाकायचं. त्यामुळे काय होतं, त्याला वेपर्सला कलर पण येतो आणि थोडंसं मीठ लागलं जातं. पण ते तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं, आवाज खूप येतो आणि तेल उडतं, म्हणून मी तशा पद्धतीने नाही केलं. तसं करू शकता, मी एकदा केलेले तसे. तर हे मी आता असेच साधे तळून घेतले आहेत आणि वरून त्याच्यावरती मीठ आणि थोडीशी मिरची पावडर भुरभुर करणार आणि मिक्स करून घेणार. तर आता हे दोन तीन बॅचमध्ये तळून होतील छान कुरकुरीत, खूपच छान लागतात. मार्केटमध्ये पण अवेलेबल असतात कच्ची केळी, तर तुम्ही आणून करू शकता घरच्या घरी वेपर्स. हे असे वेपर्स बटाट्याचे पण गरमागरम असे करून उपवासाला खाल्ले ना की छान वाटतं. नेहमीच आपण खिचडी खाऊ शकत नाही किंवा साबुदाणा भिजले भिजत घातलेला नसेल तर बटाट्याच्या चिप्स पण आपण असे करून खाऊ शकतो. तर आता हे लांबवाले पण तळून घेतले आहेत वेपर्स. तर आता छान झालेत तळून कुरकुरीत गोल्डन कलरवर थोड्याशा. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरची पावडर वरून टाकणार आणि मिक्स करून घेणार. थोडंसं तेलकट असल्यामुळे लगेचच ते मीठ आणि मिरची पावडर चिटकली जाते आणि खूपच छान चवीला लागतात. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि असे छान छान करून खात राहा. धन्यवाद. तर आता छान हे तयार आहेत वेपर्स, खूप छान आणि कुरकुरीत झाले आहेत. तर तुम्ही नक्कीच करून बघा. बघा पटकन तुटत आहे, एकदम भारी. वा, घरच्या घरी सुंदर वेपर्स दिसायला पण खूप छान दिसत आहेत.